मिरज प्रांत कार्यालय इथं महाराष्ट्रीयन मुस्लिम आरक्षण आंदोलन यांच्यातर्फे मुस्लिमांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. मिरज प्रांत कार्यालय इथं कार्यकर्त्यांनी आरक्षण मागणी करत घोषणाबाजी केली. मुस्लिम समाज आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्यांना आरक्षण मिळावं यासाठी निवेदन देण्यात आलं. यावेळी मिरज प्रांत अधिकारी खरात यांची भेट घेऊन शासनापर्यंत मागणी पोचवावी अशी विनंती आंदोलकांनी केली. यावेळी मुनीर मुल्ला, जैलाब शेख, शमशुद्दीन तांबोळी, मोहिनी आलासे, नजीर झारी इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
मुस्लिमांना पाच टक्के आरक्षण द्यायची अधिसूचना काढली होती, प- परंतु ह्या सरकारने ती चौदा महिन्याच्या आत विधिमंडळाच्या अधिवेशनमध्ये दोन तृतीयांश बहुमताने संमत करून घेतले नसल्यामुळं ती अधिसूचना मुस्लिम आरक्षणाची रद्द झालेली आहे. आमची ह्या राज्य सरकारला अशी विनंती आहे की त्यांनी विधिमंडळाच्या अधिवेशनमध्ये मुस्लिम आरक्षणाचा ठराव परत करावा आणि ते बिल विधिमंडळ अधिवेशनमध्ये आणून दोन तृतीयांश बहुमताने संमत करून घेऊन त्यांनी महाराष्ट्रातील तमाम जे मुस्लिम गोरगरीब जनता आहे त्यांना पाच टक्के मुस्लिम शैक्षणिक आणि नोकरीच्या संदर्भातले आरक्षण द्यावे.
एस बी एन मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.